श्री बाहुबली विद्यापीठ बाहुबली यांच्या मार्गदर्शनाखाली पुरंदर नाभिराज देमापुरे प्राथमिक शाळा व प्रायमरी इंग्लिश मीडियम स्कूल जयसिंगपूर यांच्या संयुक्त विद्यमानं मंगळवार दिनांक तीस डिसेंबर रोजी स्पर्धा परीक्षा पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनानं झाली. यावेळी सर्व उपस्थित मान्यवरांनी दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचं उद्घाटन केलं. स्वागत व प्रास्ताविक सौ अर्चना कंदले, प्र मुख्याध्यापिका, प्रायमरी इंग्लिश मीडियम स्कूल यांनी केलं. पाहुण्यांचा परिचय मान्य सौ संगीता शेडबाळे, मुख्याध्यापिका, पूर्णा देमापुरे प्राथमिक शाळा यांनी करून दिला. यावेळी अरविंद पाटील, प्रसिद्ध उद्योजक इचलकरंजी, मेघन देसाई, प्रशासन अधिकारी, नगरपालिका शिक्षण मंडळ, भूपाल शंभू शेटे, कृषीभूषण पुरस्कार प्राप्त, तसेच ॲडव्होकेट सौ वर्षा श्रेणिक पराज पाटील, सरकारी अभियोक्ता जयसिंगपूर यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात दिनविशेषाचं प्रकाशन करण्यात आलं. यानंतर मेघन देसाई यांनी अतिथी मनोगत व्यक्त करत विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेद्वारे आत्मविश्वास, चिकाटी व सातत्य विकसित करावं असं मार्गदर्शन केलं. समारंभाचं मुख्य आकर्षण ठरलं बक्षीस वितरण. इयत्ता पहिली ते चौथीतील बाह्य स्पर्धा परीक्षांमध्ये यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल पालक व शिक्षकांनी समाधान व्यक्त केलं. माजी विद्यार्थी सन दोन हजार ब्याण्णव एकोणीसशे ब्याण्णव या बॅचचे स्मार्ट बर्ड प्रशालेस देऊन यांचं कौतुक होत. या कार्यक्रमास धनपाल देमापुरे, डॉक्टर बी ए शिखरे, राजेंद्र नांद्रेकर, दीपक वाडकर, महावीर कल्याणी, आदिनाथ होसकल्ले, विनोद मगदूम, वर्षा चिंचवाडकर यांचं मार्गदर्शन लाभलं. तसेच सौ मनीषा हुणे यांनी आभार प्रदर्शन केलं. श्रीमती विद्या पाटील व सौ अमृता उपाध्याय यांनी सूत्रसंचालन केलं. कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी शिक्षक वृंद व कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून स्मिता चौगुले.